हाय फ्रेंड्स, आज मी कुठं फिरायला वगैरे जात नाही, तर मी जाते आज मयूर आणि प्रशिका दोघांचीही तब्येत बिघडली म्हणून त्यांना दोघांना दवाखान्यात दाखवायसाठी. आणि लहान असल्यापासून म्हणजे मयूर आणि प्रशिका दोघं लहान असल्यापासून आम्ही कागलमध्ये जाधव हॉस्पिटल आहे तिथेच त्यांना दाखवतो. बघा किती शांत थांबलेत, कारण दोघांनाही ताप वगैरे आहे जास्त प्रमाणात. आणि त्याच्यासमोर तुम्हाला सिटी प्राईम म्हणून मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल दिसेल. मग झालं, आम्ही दवाखान्यात गेलो तर दवाखाना फुल्ल भरलेला होता. पेशंटच पेशंट, लहान मुलं जन्मल्यापासून ते सात आठ वर्षापर्यंतची लहान मुलं तुम्हाला दिसत असतील. जेवढी दाखवायला आले त्याच्या व्यतिरिक्त ॲडमिट पण तेवढीच होती. बेड एकही रिकाम्या नव्हता, कारण डेंगू डेंग्यूची साथ भरपूर प्रमाणात पसरलेली दिसून येते आपल्याला. त्यामुळे सर्वांनी आपल्या आपल्या मुलांची काळजी घ्या. जरा काही वाटलं तर पटकन दाखवण्याचा प्रयत्न करा. आणि हे बघा, मुलांच्या मनोरंजनासाठी दवाखान्यामध्ये छोटा भीम वगैरे कार्टूनमधली जी चित्र आहेत तिला दाखवलेली आहेत. मग झालं आमचं दाखवून झालं, नंबर वगैरे आला. तिथून पुढे आम्ही मेडिकलमध्ये गेलो, औषध वगैरे घेतलं. औषध वगैरे घेऊन मग आम्ही निघालो आमच्या घरी. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या आपल्या मुलांची सर्वांनी काळजी घ्या. Bye bye.